दसऱ्यानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संचलन आमदार डॉक्टर खाडे यांचे उत्साहात स्वागत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही दसरा उत्सवानिमित्त भव्य संचलनाचे आयोजन करण्यात आले या संचलनाचे स्वागत भाजप आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे व त्यांचे नातू कुमार श्लोक खाडे यांनी पारंपरिक संघपोशाख परिधान करून मोठ्या उत्साहात केले परिसर देशभक्तीपर घोषणा शिस्तबद्ध व संघटित पद्धतीने झालेले हे संचलन पाहण्यासाठी नागरिकांचीही मोठी गर्दी झाली होती या कार्यक्रमाला मान्य भाऊ देशपांडे मान्य सुरेश बापू आवटी काकासाहेब धामणे संदीप आवटी निरंजन आवटी किरण बंडगर मोहन वाटवे चंद्रशेखर कुलकर्णी अभिजित गौराजे आकाश गौराजे देशभूषण उपाध्यय सुहास पाटील रोहित तांबडे अमित पिसे चंद्रकांत नाईक मारुती नाईक राकेश शिंदे बाळासाहेब सुमित पाटील आणि तदाई हारगे रुपालिताई देसाई राजश्री कोरे रेखा शेजवळ प्राची पाठक कपिला पाटील ज्योती मगदुम आदी मान्यवर उपस्थित होते संघाच्या शताब्दी वर्षातील हे संचलन परंपरा राष्ट्रनिष्ठा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरले शंभर वर्षे साली स्थापना झाली आज त्याच्या निमित्तानं स्थापनावरती दसरा आज त्याला पंचम्वर्ष पुरे होत आहे आणि त्यामुळं आज निरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लोकांचे होते शहराचे लोक महिला मंडळ सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित राहिलेले आहेत संघ उपस्थित आहेत सगळे कुटुंबांनी त्याचं आम्ही असं जुनोज स्वागत केलं आज शंभरही वर्ष पूर्ण होता ते होता आज दसरा आहे त्यामुळे आम्ही दसऱ्याच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमयी शांतीत जाऊन युक्तात